ठेवायचं आहे, दक्षता घ्यायची आणि तशाच सूचना द्यायच्या नशामुक्ती संदर्भामध्ये. आणि प्रहरी गट स्थापन करण्याबाबत आपण मागे सूचना दिलेली होती आणि तसं पत्रही काढलेलं आहे, आपल्या मुख्याध्यापकांच्या ग्रुपला टाकलेलं आहे. त्या संदर्भामध्ये किती मुख्याध्यापकांनी प्रहरी गटांची स्थापना केल्याचं कळवलेलं आहे हे सांगावं. जर कोण केलं असेल तर कसं केलेलं आहे हे सांगावं. सांगा, कोण केलेलं आहे का? प्रहरी गटांची स्थापना कोण केलेलं आहे का? लातूर तालुका, औसा. हॅलो, म्यूट करा, म्यूट करा, आपले माईक म्यूट करा कृपया, आपले माईक म्यूट करा. ज्यावेळेस बोलायचं असेल त्याच वेळेस अनम्यूट करा.
विकास क्षीरसागर साहेब बोला ना. क्षीरसागर साहेब.
हो, बोलतोय बोलतोय सर, बोलतोय. संत संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत विविध उपक्रम जे चालू आहेत त्या अंतर्गत
जेव्हा बोलायचं तेव्हा
प्रवास स्थायी समिती येथे स्टॉप डायरिया हा एक एक दिवसाचे वर्कशॉप घेण्यात आला.
अर्थ काय मला सांगा.
त्यामध्ये
मग आपलं अनम्यूट होते की मग?
ऑल म्यूट करून एका
विकास, म्यूट करा त्यांना, ज्यांचा आवाज येतोय त्यांना. हॅलो.
ऑल म्यूट एका.
साहेब, अनम्यूट करून बोला.
हो हो हो. संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत स्थायी समिती सभागृह लातूर येथे परवा दिवशी 7 तारखेच्या दिवशी एक कार्यशाळा झाली, स्टॉप डायरिया. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाण्यातून वगैरे डायरिया मुलांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्वच्छतेविषयक आपण मुलांना अवगत केलं पाहिजे. पाणी वगैरे, स्वच्छ पाणी शाळेमध्ये आतापर्यंत पुरवण्यात येतच असेल अशी अपेक्षा करतो आणि यापुढे पावसाळा असेल किंवा पूर्ण वर्षभर शाळा असेपर्यंत मुलांना पिण्याच्या पाण्याची, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देणं आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना डायरिया, डिसेंट्री वगैरे, पावसाळ्यातील कॉलरा वगैरे असे आजार होणार नाहीत. त्या संदर्भामध्ये आपल्या गावातील आशा वर्कर किंवा MPW यांच्याकडून आपल्याला गोळ्या वगैरेचं वाटप वगैरे झालेलं असेल, झालं असेल ना? झालं असेल. सोमन सर, झाले का नाही?
या वर्षी झालं नसेल, गेल्या वर्षी झालं.
बरं. तर त्याची काळजी घेण्यात यावी, दक्षता घेण्यात यावी.
कुठल्या मुलाला जर असा काही त्रास सुरू झाला तर तात्काळ आपल्या PHC ला वगैरे आपण अप्रोच व्हायचंय आणि होऊच नये याकरिता विशेष काळजी घेण्याची, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, स्वच्छतागृहाचा वापर, हात धुणे यासारखे हँड वॉश स्टेशन वगैरे आपल्या शाळेमध्ये असेलच, त्याचा वापर करायचा आहे. शिक्षकांच्या निगराणीमध्ये याचा वापर करायचा आहे. 2 नंबरचा मुद्दा हा झाला. विषय क्रमांक 3 आहे वृक्ष लागवड संगोपन. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाला जे टार्गेट देण्यात आलं होतं त्यानुसार सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना या वर्षीच्या 24-25 मध्ये करावयाच्या वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट आपण दिलेलं आहे आणि अशी अपेक्षा करतो की गट शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित शाळेला, प्रत्येक शाळेला वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट दिलेलं आहे, ते आपण पूर्ण करायचं आहे. नुसतंच पूर्ण करायचं नाही तर त्याचं संगोपनही करायचं आहे. वृक्ष लागवड करायचं आहे, त्याचं संगोपन करायचं आहे. त्या वृक्षाचे संगोपन नीट होतं किंवा नाही काळजी त्याची घेणं अत्यावश्यक आहे. कारण या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी स्पष्ट अशा काटेकोर सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाचं पथक आपल्या कुठल्याही शाळेमध्ये किंवा कार्यालयामध्ये अचानक भेट देऊ शकतात आणि आपण दिलेले जे अहवाल आहेत त्यानुसार ते पाहणी करू शकतात. त्यामुळे सर्व मुख्याध्यापकांना परत एकदा विनंती आहे की गट शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या उद्दिष्टाप्रमाणे वृक्ष लागवड करायचे, त्याची दक्षता घ्यायची, संगोपन व्यवस्थितपणे करायचं आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जे काही टीम येतील तपासणीला त्यांना पूर्ण सहकार्य करून जे आहे ते माहिती उपलब्ध करून द्यायची आहे. त्यांना यावर्षी लागवड केलेले वृक्षांची पाहणी करून अहवाल तसा घेऊन जातील ते. त्यामुळे वृक्ष लागवड अतिशय काटेकोरपणे करायचं आहे, दिलेले उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे पावसाळ्याच्या अगोदरच. यानंतर चौथा विषय आहे सार्वजनिक वाचनालय. वाचनालय यामध्ये आपल्याकडे बरीचशी पुस्तकं उपलब्ध असतील, परंतु त्याचा अतिशय खेदानं म्हणावं असं वाटतंय की वाचनालयाचा पुरेपूर वापर होत नाही. दरवर्षी नवीन पुस्तकाची भर आपण टाकत असतो तरी परंतु वाचनालयाचा पुरेसा वापर होत नाही. आपण शनिवारी वगैरे एका दिवशी किंवा असं
3 ऑगस्ट डेट दिले, पत्र काढले आपण.
3
3 ऑगस्टला सार्वजनिक वाचनालयातली पुस्तकं शाळेत किंवा शाळेतील पुस्तकं मांडून ठेवायची.
उपलब्ध
पत्र.
या कार्यालयाकडून, मान्य शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाकडून 3 ऑगस्टच्या दिवशी आपण हा उत्सव घ्यायचा आहे शाळेमध्ये की सर्वांना पुस्तकं उपलब्ध करून द्यायची आहेत, जे की पुस्तकं एकतर शाळेची असतील किंवा त्या गावातल्या सार्वजनिक वाचनालयाची असतील. आणि त्या संदर्भामध्ये यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत की पुस्तकांचा पुरेपूर वापर झाला पाहिजे, सर्वांना ते ओपन असली पाहिजे आणि कोणी कोणी पुस्तकं घेऊन गेले आहेत वाचनासाठी त्याची नोंद आपल्या रजिस्टरमध्ये काटेकोरपणे घ्यायची आहे.
विषय क्रमांक 4 झाला. 5 नंबरचा विषय आहे स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांना आपण अभ्यासविषयक शिकवतच असतो, दैनंदिन अध्यापनामध्ये तो भागच आहे. त्या व्यतिरिक्त स्पर्धा परीक्षेचं अवेअरनेस निर्माण व्हावी आणि याच्यातूनच NNMS पूर्व माध्यमिक, उच्च प्राथमिक या परीक्षेला आपल्या शाळेतून जास्तीत जास्त मुले बसावीत ही अपेक्षा आहे. या दृष्टिकोनातून यावर्षी NNMS ला वगैरे मागच्या वर्षीपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तथापि म्हणावा असा प्रतिसाद मिळालेला नाही. यावर्षी आपली संख्या निश्चितच वाढली पाहिजे. NNMSच्या परीक्षेसाठी मागील वर्षी शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाकडून स्पर्धा म्हणजे सराव स्पर्धा परीक्षेचा वर्ग पेपर देण्यात आलेले होते. यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त पेपर उपलब्ध करून देण्यात येईल मुख्याध्यापक मंडळाच्या सहकार्यानं. त्यामुळे आपण त्याचा पुरेपूर वापर करून जास्तीत जास्त मुलं NNMS परीक्षेसाठी कसं प्रविष्ट होतील यासाठी सर्व मुख्याध्यापकांनी काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचंही सहकार्य घ्यायचं, ज्या त्या विषयाचे आणि सर्व शिक्षकांचं सहकार्य घेऊन NNMS परीक्षेला जास्तीत जास्त मुलं कसं प्रविष्ट होतील आणि आपला कोटा कसा वाढेल NNMS परीक्षेचा, त्या संदर्भात 350चा कोटा आहे धमाल सर, बरोबर आहे?
हो सर, 332.
332, हा 332 विद्यार्थ्यांचा कोटा स्कॉलरशिपसाठीचा. परंतु मागच्या वर्षी, यापूर्वीच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी सोडून की आपण तेवढा कोटा पूर्ण करू शकत नव्हतो, परंतु यावर्षी आपण दुसऱ्या जिल्ह्याचे 20 मुलांचा कोटा ऍड केलेला आहे. म्हणजे जास्त संख्येने मुलं बसल्यामुळं आणि प्रयत्न केल्यामुळं ते मुलं यशस्वी झाले. यावर्षी असंही आवाहन करतो शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयाच्या वतीने की यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा आपला प्रतिसाद हा अतिशय चांगला असला पाहिजे, सकारात्मक असला पाहिजे. या दृष्टिकोनातून सर्व मुख्याध्यापकांनी आपले जे शिक्षक आहेत सर्व शिक्षकांच्या मदतीनं सर्व जास्तीत जास्त मुलं NMS परीक्षेसाठी कसं प्रविष्ट होतील ते पाहणं अत्यावश्यक आहे. आणि मला अपेक्षा आहे की यावर्षी आपण असं भरभरून म्हणजे प्रतिसाद द्याल, जेणेकरून आपण शिक्षण संचालनालयाला आपण अहवाल हा सकारात्मक जाईल आणि मागच्या वर्षीपेक्षा नक्कीच यावर्षी स्कॉलरशिप साठी पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल. सहाव्या क्रमांकाचा विषय आहे वार्षिक तपासणी. कार्यालयाचे विस्तार अधिकारी सन्माननीय माझे सहकारी ढमाले सर यांनी वार्षिक तपासणीचं यावर्षीचं नियोजन केलेलं आहे. सर्व मुख्याध्यापकांनी वार्षिक तपासणीसाठी सर्व अभिलेखे उपलब्ध करून द्यायचे किंवा मग शाळेमध्ये नाहीत सर नाहीत किंवा मग गावाला गेलेत, मुख्याध्यापक गावाला गेलेत, संबंधित लिपिक कुठेतरी बाहेर गावी गेलेत, कोण आजारी आहे, कपाटाची चावी त्यांच्याकडे आहे, असे कुठल्याही प्रकारचे काही कारण न सांगता ज्या दिवशी वार्षिक तपासणीनिमित्त जे जे अधिकारी आपल्या शाळेला भेट देतील त्यांना अतिशय सकारात्मक प्रतिसाद देऊन वार्षिक तपासणी पूर्ण करायचं आहे. यावर आपल्या बऱ्याचशा गोष्टी मंडळ मान्यता किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. इंग्रजी विषयाची मान्यता असेल किंवा मग सेमीसाठी असेल, ह्या सर्व ह्याच्यासाठी वार्षिक तपासणीचा अहवाल हा अतिशय उपयुक्त ठरत असतो. त्यामुळे सर्वांनी या गोष्टीची गांभीर्यानं दखल घ्यायची आणि वार्षिक तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना सहकार्य करायचं आहे. ठीक आहे सर. यानंतर मी सन्माननीय शिक्षणाधिकारी मापारी साहेबांना अशी विनंती करतो की पुढील मार्गदर्शन आपण करावं. विकास, हॅलो.
हा, ठीक आहे सर, ठीक आहे.
हो.
सरांनी आताच सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आजची जी बैठक आहे प्रामुख्याने मी पाठवतो तिकडे. आजची आपल्याला त्याच्याबद्दल सविस्तर सूचना दिलेल्या आहेतच. तर प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी जे उपस्थित आहेत आणि त्यांनी तो गट स्थापन करायचा आहे आणि त्याचा अहवाल या कार्यालयात सादर करायचा आहे आणि त्याच्या नियमित बैठका पण थोड्या वेळापूर्वी एका शाळेला व्हिजिट केली होती, तर तिथे प्रमोशन बाकीच्या इतर वर्गाचं तर पूर्ण केलेलं होतं, परंतु पाचवीचं जे प्रमोशन आहे त्यांनी हातच लावलेलं नव्हतं. घ्यायचं आहे त्या, जेणेकरून संच मान्यता होते वेळी अडचण येत नाही. मग बऱ्याच वेळेस आपण आता पेंडन्सी ठेवतो, सप्टेंबरची वाट पाहतो, तेव्हा गडबड होते. काही मुख्याध्यापक तेव्हा तुम्हाला करून घ्यायचं. बऱ्याच वेळा
साहेब, आमचा आवाज येतोय? अनम्यूट करून बोला साहेब.
हा, तर मी सांगत होतो की एका शाळेला व्हिजिट केली तर तिथल्या शाळेने पाचवीचे वर्गाचं रिक्वेस्ट ठेवलं होतं. त्यामुळं आपलं जे काम 72% आपल्याला हे 100% पर्यंत न्यायचं आहे, जेणेकरून संच मान्यता होताना आपल्या शाळेतले सर्व विद्यार्थी आपल्या संच मान्यतेमध्ये काउंट होतील आणि आपली शिक्षक संख्या कमी होणार नाही. त्यानंतर शाळेला व्हिजिट केल्यानंतर हे पण निदर्शनास येत आहे की शिक्षकांचं जे नियोजन असतं, जे की पहिल्याच दिवशी करणं अपेक्षित असतं, तर ते केलेलं नाहीये आणि त्यामुळं कोणत्या शिक्षकाला काय शिकवावं याची जाणीव नसते आणि बऱ्याच दिवस असंच चालतं. हे तपासणी आणि ती
हा साहेब. तुमचा आवाज येत नाही साहेब.
हा विकास, हॅलो हॅलो, आवाज येतोय? विकास, विकास, आवाज येतोय? आवाज येतोय विकास? विकास, चलो विकास लावता फोन.
त्याला बोलून बोलायला उशीर त्याला.
हा?
त्याला साभार मारायला होतं. सांगू.
हो.
ठीक आहे सर, काय करा साहेबांचे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, आता येतोय आवाज.
हा, मला साहेबांचे येते.
सर्व काही तांत्रिक कारणामुळे सन्माननीय महापरी साहेब VC बाहेर पडलेले आहेत, त्यामुळे आपणच कंटिन्यू करणार आहोत. आता साहेबांच्या सूचनेप्रमाणे की साहेबांनी जर सांगितलं की नियोजन वगैरे काही नसते किंवा कुठल्या शिक्षकांना आपण कुठले पिरियड घ्यावं याचं त्यांना नियोजन नसल्यामुळं कुठले कोणीही कुठलाही पिरियड घेतो, त्यामुळं अभ्यासक्रम आपला कुठला चालू आहे, काय नियोजन करावं, कधी पूर्ण होईल, त्याच्यामध्ये कुठली काही सुसूत्रता राहत नाही. त्यामुळे सर्व मुख्याध्यापकांना याद्वारे सूचित करण्यात येत आहे की आपलं नियोजन.
हा, तर या संदर्भामध्ये सर्व सूचना आपणाला देण्यात आलेल्या आहेत. सदरील सर्व सूचना म्हणजे विषयांचं आपणासमोर माहिती सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे सर्वांनी काटेकोर नियोजन करून त्याची अंमलबजावणी करायची आहे. सदरील VC साठी सर्व मुख्याध्यापक उपस्थित झाले त्याबद्दल शिक्षण माध्यमिक कार्यालयाच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे. सर्वांनी अतिशय काटेकोर नियोजन करून सर्व सूचनांचं पालन करावं. धन्यवाद. VC संपले.